आता महाराष्ट्रातील महापालिकेची महानिवडणूक महाअडचणीची झालेली दिसते. राज्यातील दोन महागठबंधने जे महाघट्ट झालेली होती ती महाबिघाडीच्या महापरिवर्तात महाबिलंदर चौकटीत अडकलेली दिसते. राज्यातीलच कशाला, देशातील सर्वात मोठा पक्ष असलेला भारतीय जनता पक्ष अत्यंत प्रभावी दिसत असला तरी त्या पक्षातील आद्य आणि विवाद्य यांच्यात मतभेद झाल्याने इतका मनभेद झाला आहे की त्यामुळे या बलाढ्य पक्षाला बरीच कसरत करावी लागलेली दिसते. भारतीय जनता पक्ष देशात आणि राज्यात सत्तेवरती आल्यानंतर इतर पक्षातील अनेक दिग्गजाप्रमाणे भारतीय जनता पक्षावरील प्रेम समुद्राच्या भरतीसारखे उफाळून आलेले दिसते. त्यामुळे काँग्रेस सारख्या जुन्या पक्षाला लागलेली आहुटी स्वच्छपणे दिसून येत होती आणि अजूनही दिसत आहे. आपल्या राज्यात एक संघ शिवसेना ही आजपर्यंत दादागिरीने वागत होती. आता शिवसेनेचे दोन तुकडे झाल्यानंतर शिवसेनेची शक्ती नक्कीच विभागली गेलेली आहे, कारण अनेक प्रभावी नेते भारतीय जनता पक्षाच्या हिरव्यागार वनराईत दाखल झालेले आहेत. भारतीय जनता पक्षाची सत्ता आणि आगंतुक लोकांच्या वैयक्तिक प्रभाव निश्चितच पक्षाच्या भाववाढीला मदत करणार आहे, पण यानेच गडबड केली आहे. नव्या आगंतुकांना मदत न करण्याचे धोरण ठरवले तर काय होईल याचा आम्हाला अंदाज नाही. आता हेच बघा ना, देशाच्या आणि राज्याच्या राजकारणात भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष आहे. हा त्रिकोण फिट्ट बसलेला आहे. पण राज्यातील महापालिकेच्या बाबतीत किंवा यापूर्वी झालेल्या नगर परिषदा आणि काही नगरपालिकेच्या बाबतीत या त्रिकोणाचा कुठे काटकोन कुठे षटकोन झालेला बघितला आहे. सध्या वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी समीकरण दिसत आहे. त्यामुळेच मंत्रिमंडळात अमर प्रेम आणि कुशल प्रेम पण बाहेर निघाल्यानंतर तंटे बखेडे आणि हमरातुमरी किंवा विरोधी पक्षाबरोबर चुंबाचुंबी हे प्रकार हमखास दिसत आहेत. हे झालं महायुतीचं. मग महाविकास आघाडीत तरी काय चाललं आहे? तर दिल्लीत चुंबाचुंबी, महाराष्ट्र विधानसभेत मौनधारणा, मात्र पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, नगर परिषदा आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर आता महापालिकामध्ये परस्पर महायुद्ध सुरू झालेलं आहे. मुंबई महानगरपालिकेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज श्रीकांत ठाकरे यांच्या शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची गळाभेट झाल्यानंतर काँग्रेस पक्षाने आपला गळा वाचवण्यासाठी म्हणा किंवा आपल्या उतरलेल्या कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी म्हणा मैदानात एकट्याने उतरण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामध्ये काँग्रेसचे संचित आणि त्यांच्यासोबतचे वंचित यांचा लढाऊ बाणा कितपत फायदेशीर ठरेल ते आपण 15 तारखेनंतर बघणारच आहोत. या महापालिकेत दोन्ही मित्र पक्ष दारासिंग आणि किंग कॉंग यांच्यातील कुस्तीप्रमाणे पूर्ण झाल्यानंतरही हे आता कोणालाही पूर्णपणे समजलं नाही. इतर अनेक पक्ष केवळ मुंबईतच नाही तर इतर अनेक महानगरपालिकांमध्ये आपले नशीब आजमावण्यासाठी उतरले आहेत. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साखरेची निर्मिती होते, असेच इतर पक्ष साखर पेरणीचा अवलंब करणार आहेत. त्या बिचाऱ्यांजवळ त्या नोटांनी साखर विकत घेता येते तशी एखादी नोट असते.
ती एक नोट विरुद्ध 100 ते 200 नोटा असा हिशोब असल्यानंतर त्यांच्याशी लढाई करताना त्यांच्याकडं साखरेचा अवघे 100 ते 200 कणच असू शकतात. अशा प्रकारच्या चौफेर लढाईत नशिबानं कोण जिंकणार आणि नशिबानं कोण हारणार हे लढणाऱ्यांनाही ठाऊक नसते आणि पडणाऱ्यांनाही ठाऊक नसते. आजच्या घडीला इतर सर्व महानगरपालिकांमध्ये काहीही झालं तरी चालेल, मात्र काही पक्षांना मुंबई महापालिकेची तिजोरी आपल्या हातात राहावी यातच प्रचंड मोठं स्वारस्य आहे. आम्ही या तीन तिघाडीला आणि आघाडीच्या बिघाडीला वाचवण्याची विनंती करण्याशिवाय अजून काहीच करू शकत नाही. आमचे सोडा, या महापालिकेचे महामतदार तरी काय करू शकतात? खरे आहे का नाही तुम्हीच ठरवा.